Ramakrishna Hari Maharashtra. मी ऋषिकेश शेलार, आपण पाहताय स्टार महाराष्ट्र न्यूज आणि बुलेटिनमध्ये आपले स्वागत. बुलेटिनच्या सुरुवातीलाच एक महत्त्वाची घडामोड आहे. टाळ विना वाचे मृदंग, रंगला भजनात पांडुरंग या अभंगाची प्रचिती जालना तालुक्यातील बापकळ गावामध्ये आल्याचं पाहायला मिळालं. भर पावसात सुद्धा हरिभक्त पारायण विष्णू महाराज मिरधे यांनी कीर्तन सेवा केल्याने श्रोत्यांनी ते श्रवण केल्याचं देखील पाहायला मिळालं. वारकरी संप्रदायात मोठी ताकद आहे याचे उत्तम उदाहरण म्हणजे बापकळ गावकरी मंडळी भर पावसात सुद्धा महाराजांचे कीर्तन ऐकत होते. विठ्ठल भक्तीची इतकी आस आहे की भर पावसात सुद्धा कीर्तन ऐकायला लोकांना थांबायला भाग पाडले. दरम्यान जालन्यामधील बापकळ गावामध्ये रामनवमी व हनुमान जन्मोत्सवानिमित्त सप्ताहाचं आयोजन करण्यात आलं होतं. दरम्यान आजच्या या पावसातील कीर्तन सेवेमुळे धन्य आजी दिन सोनियाचा आला असे म्हटले तरी आता वावगे ठरणार नाही. Kondiba Anpat, star Maharashtra news, Jalna.